नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवारपासून ते शुक्रवारपर्यंत म्हणजे पुढील 4 दिवस कसे राहील संपूर्ण महाराष्ट्रात हवामान, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती हवामान परिसर या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, राज्यातील अनेक भागात सकाळपासून पावसाची उघडीप होती, तर काही ठिकाणी हलका पाऊस झाला. तर मान्सूनचा परतीचा प्रवास अजूनही रखडलेलाच असून मान्सून आणखीन 5 ते 6 दिवस मान्सून एका जाग्यावरच राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर आज नांदेड जिल्ह्यात पावसाचा अंदाज असून मात्र कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील सर्वच जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप राहणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. पण बुधवारी रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, तर कोकणातील इतर जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामानासह पावसाची उघडीप राहील. तर मध्य महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप राहणार असून मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामानासह दुपारनंतर ते रात्रीला काही भागात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत असून विदर्भातील बुलढाणा, वाशिम, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर गुरुवारी विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर मराठवाड्यामध्ये सुद्धा गुरुवारी परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात काही भागात जोरदार तर काही भागात तुरळक भागात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच शुक्रवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज, तर मराठवाड्यातील बीड, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर मराठवाड्यातील इतर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.